काळ्या मातीला हिरवा शालू घालायचं जे काम आहे हे केरनचं काम आहे.
ते केरनचं आहे.
हम्म.
तर याच्या जवळपास टोटल दोन्ही मिळून प्लॉटचे आपल्याला त्रेचाळीस लाख रुपये झाले.
बाप
वा वा, एकच नंबर.
हा हा रोड आता गावातून आहे ना सरळ आपल्या रोड शेतात येतो.
अच्छा.
डायरेक्ट स्ट्रेट. हा, म्हणजे कुठे आपल्याला वळायची गरज नाही.
अच्छा. नमस्कार मित्रांनो, आज आपण ग्रेट लीडर ताम्हाणे सर यांच्या शेतात विजिट करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. तर पाहूया सरांचं हे नवीन शेत आहे, तर काय किमया सरांनी केलेली आहे ते आपण पाहूया. तर सर नमस्कार.
नमस्कार सर, मी संतोष ताम्हाणे. तर आपलं कोरोनाचं जे लॉकडाऊन झालं, पहिलं लॉकडाऊन, त्याच्या आधी एक महिन्यापूर्वी मी केरनच्याच ताकदीवरती मी हा जो प्लॉट आहे हा पाच एकर दहा गुंठ्याचा प्लॉट आहे.
येस. हां. अच्छा. बर.
तर हा मी घेतला, तो अठरा लाख रुपयाने हा प्लॉट घेतला. आणि प्लॉट घेऊन लगेच म्हणलं आता काय करायचं, डाळिंब लावायचं. लेवल तर ऑलरेडी रेडी होती. मग मी लगेच काय केलं, डाळिंब लावून टाकलं. आता हा जो पाठीमागं पाहतोय आपण, हा इथ्रिल मारले या प्लॉटला, हा या प्लॉटला इथ्रिल मारलंय.
हां. बर.
तर आता हा जो प्लॉट आहे सर्वसाधारण आपला जेव्हा नवरात्र असतं, नवरात्रामध्ये हा प्लॉट रेडी होतो.
नवरात्र. हा. बर.
नवरात्रामध्ये रेट असतात. तर आता दीड हजाराचा प्लॉट आहे आणि त्याच्यावरती एक दीड हजार, असे तीन हजार झाड आहे ती. तर तीन हजार झाडाचे गेल्या वर्षी म्हणजे आता याचा एक तीन आठवड्यापूर्वी माल संपवलाय.
बर.
तर याच्या जवळपास टोटल दोन्ही मिळून प्लॉटचे आपल्याला त्रेचाळीस लाख रुपये झाले.
बाप
वा वा, एकच नंबर.
हा, म्हणजे आज आपण शेजारी जर पाहिलं, शेजारी तर पाहतोय आपण
जबरदस्त. हम्म.
हम्म.
तर एकदम पडीक राहणं येतं.
पडीक रान आहे ते.
काय म्हणजे अं, काळ्या मातीला हिरवा शालू घालायचं जे काम आहे हे केरनचं काम आहे.
ते केरनचं आहे.
हम्म.
आणि हे आपल्याला दिसतंय की शेजारी पडीक आहे, इकडे पडीक आहे, पण आपण या केरनच्या ताकदीमुळं आज आपण ही शेती चांगल्या पद्धतीने डेव्हलप केलं. हे मित्र हो, माझ्याकडे फक्त आता एक एकर क्षेत्र हे शिल्लक आहे. मग या ठिकाणी आता गहू आता काय दिसतोय तुम्हाला गव्हाचे काड, तर या याच्यामध्ये आता खायापुरतं फक्त पलीकडं तेवढं गवत करतो मी.
बर, ह्या शेत. हा, गावात. हम्म.
दोन गिरगाई येतात, आपल्या शेतीला जे स्लरी पाहिजे त्या गिरगायची मी स्लरी करतो आणि त्या गवत तेवढं त्या गायांना कडनिक जे गवत आहे ते गायांचं ते काम.
हम्म. बर.
प्लस आता इथं गहू आता एवढाच गहू, तिथे जवळपास सहा पोती गहू झाला.
अच्छा. अरे बापरे, एवढं क्षेत्र.
हा, हे दिसतंय. म्हणजे खायापुरतं धान्य आपल्याला जनावरांसाठी तो चारा आणि जे आर्थिक गणित जी बदलायची असतात ती आपल्या डाळिंबाच्या माध्यमातून, आणि ही फक्त केरनची ताकद आहे.
तो चारा आणि हे आर्थिक गणित बदलायचं. बर. बेस्ट.
ओके, धन्यवाद.
Okay okay.
धन्यवाद.
आम्हाला आता शेत फिरवून दाखवा सर.
खूप बरं वाटलं जरा
यस.
फार छान तुम्ही इथं डेव्हलपमेंट केलेली आहे आणि ही सर्व शेतकऱ्यांना तुमच्याकडे पाहून एक उत्साह निर्माण होतो की काहीतरी केलं
थोडंसं आम्हाला शेत दाखवा फिरून. तुम्ही हे जमीन घेतला, विहीर पण पाडली ना?
हो,
पाहिजे.
संदीप, जरा विहीर दाखवा. विहीर केरनच्या माध्यमातून त्यांनी विहीर पाडलेले.
ओके सर, ही नवीन. ओके,
आता ही जवळपास
विहीर पण दाखवा.
छान.
सात परस विहीर आहे. आता ही सकाळपासून मोटर चालू आहे, सकाळपासून मोटर चालू आहे.
हा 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 येते हे काय.
त्या सगळीकडनं पाणी येतंय, दिवसभर चालले तरी ते पाणी अजून निघत नाहीये.
हम्म, हम्म, हम्म.
काय अशा पद्धतीने पाणी आहे.
किती परूस आहे?
आता ही सात परस विहीर आहे.
तुम्ही काढले का शेत घेऊन?
हो, आता जवळपास साडेतीन साडेतीन हो, पाच एकर यालाच खेटून वरती पहिलं पाच एकर घेतलेलं आहे.
हे पाच एकर एका जागेवर घेतले का? हा, पहिलं पाच एकर.
म्हणजे टोटल हा दहा एकराचा प्लॉट आहे.
अच्छा, ओके ओके, ठीक आहे, छान.
चल
ओके, चला शेती बघू आपण.
चला जरा शेती बघूया.
ऐका ना, आपण वर जाऊया, वर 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 बघू.
हम्म हम्म हम्म.
ओके.
तर मंडळी पाहिलं का, बाजूला शेती पडलेली आहे, साईडला शेती पडलेली आहे, पण सरांनी कसं डेव्हलपमेंट केलेली आहे.
आता हे हा ही थ्रिल मारलेला प्लॉट आहे, याला काही बघायला डाळिंबाबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे असेल तुम्ही सांगू. चला चला होय चला चला.
याच प्लॉटचं त्यांना यावर्षी त्रेचाळीस लाख रुपये झालेले आहेत आणि आता इत्रेल मारलेले आहे अजून प्लॉटवर. तर ही किमी आहे केरनची मंडळी, पाहताय आपण.
सर आता आपण थोडस वेड्या आलो बरं का.
हा,
हा रोड आता गावातून आहे ना सरळ आपल्या रोड शेतात येतो डायरेक्ट स्ट्रेट.
अच्छा, हा,
म्हणजे कुठे आपल्याला वळायची गरज नाही.
अच्छा,
हा, ते गावापासून सर्व धरण अंदाजे तीन हजार फुटावरती शेती आहे.
बर,
तर बघा, हा पण प्लॉट जे दिसतोय आपल्याला, इथं पण आपल्याला ही थ्रिल मारलंय.
हा, अच्छा, हा, ह्या प्लॉट वरती पण.
हा बघा आता हे शेणखत टाकायचं काम चाललंय,
सूरज की किरणों संग नई राह दिखाए, जीवन की हम सब में उम्मीद जगाए. आओ नया हम जीवन बनाए, आओ नया हम जीवन बनाए. आओ नया हम जीवन बनाए, आओ नया हम जीवन बनाए. सफलताओं की सीढ़ी बनाता, सभी को साथ लेकर चलता. हर मुश्किल राहों में जीना सिखाए, इस जीवन को खुशहाल बनाए.
नवीन तयार केलं नवीन, पण बागेला जाऊन दिलं नाही. मग आता त्या बागेला सुद्धा आहे ना जर कमीत कमी दीड कॅरेट दोन कॅरेट दीड कॅरेट दोन कॅरेट माल निघतो. बरं आता आता ह्या वर्षी काय झालं, वातावरण पाऊस लेट झाला ना, लेट पाऊस झाल्यामुळे हे प्लॉट सेटिंग मध्ये होता.
हम्म.
मग ती येते तू कुठल्या हिरीतले?
ते आपल्या विहिरीतलं कंटिन्यू रिचार्ज सिस्टम आहे. काय त्याच्यात टाकायचं. आता ही मोटर चालू आहे बघा. हा? त्या बोरचं पाणी आहे बघा हे.
फार छान अ, पद्धतीचं नियोजन सरांनी केलेलं आहे. आपण पाहतोय एक नंबर तळ आहे, पाठीमाग बाग आहे, पाच एकर कोरोनाच्या अगोदर घेतलेली बाग आहे आणि तळ्याच्या नंतरची पाच एकर तळ्या नंतर आता घेतलेली बाग आहे. टोटल दहा एकर इथं आहे आणि बोर मारलेली, हे बोरचं पाणी.
दोन इंच प्लस कंटिन्यू एवढं बरोबर. तुमच्या पण गावामध्ये बघा वीस वीस एकर येतात, पण पडीक आहे, त्यांना एक पाईपलाईन करता येत नाही, एक विहीर करता येत नाही.
भरपूर आहेत, भरपूर आहेत. होय.
याचं कारण का आर्थिक गणित लय वेगळी आहे. पण आपण एक केरनमध्ये असल्यामुळं केरनचे जे सोर्स आहेत ते एकदम पॉवरफुल आहेत. त्याच्यामुळं शेतीत पैसे आपण इन्व्हेस्टमेंट करून शेती आपली बागायत करू शकतो. शेतीतले पैसे आपण परत केरनमध्ये पण टाकू शकतो.
Making life, making the life, making life, making.
तर तिकडचे इकडे, इकडचे तिकडे, त्यामुळं केरनच्या माध्यमातून आपण खूप मोठी प्रगती करू शकतो. पण तुम्ही सुद्धा ते सगळं करत असताना शेती बंद करू नका. शेती भले तुम्ही आता आपण लोकांना लय सांगायला गेलो आपण आम्ही असे आम्ही तसे, पण तुमची शेतीत काय आपल्याला आदर्श शेतकरी बनवायचे ना. जर आदर्श शेतकरी बनवायचे असतील, लोक आधी आपल्याला विचारतील तुझं काय, तुझं काय. म्हणून आपल्याला जी शेती आहे ती एक नंबर शेती. म्हणून मला गावामध्ये ना एक डाळिंबाची प्रगतशील शेतकरी मानतात. हम्म, साहेब डाळिंब त्यांचे डाळिंब एक नंबर असते. म्हणजे अशा पद्धतीने हे निर्मित छाप असतात. चला.
सूरज की किरणों संग नई राह दिखाए, जीवन की हम सब में उम्मीद जगाए। आओ नया हम जीवन बनाए, आओ नया हम जीवन बनाए। आओ नया हम जीवन बनाए, आओ नया हम जीवन बनाए। सफलताओं की सीढ़ी बनाता, सभी को साथ लेकर चलता। हर मुश्किल राहों में जीना सिखाए, इस जीवन को खुशहाल बनाए।